नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त नेर्ले येथे सर्व रोगनिदान आरोग्य शिबिराचे आयोजन. नेर्ले तालुका वाळवा येथे राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त कृष्ण हॉस्पिटल कराड व नेर्ले गावचे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य शुभम पाटील, ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास माने यांच्या संयुक्त विद्यमाने वाढदिवसाचे औचित्य साधून नेर्ले येथे मोफत सर्व रोगनिदान आरोग्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी या आरोग्य शिबिराचा शुभारंभ राहुल महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. तपासणीत नागरिकांना मोफत शस्त्रक्रिया व औषधे देण्याची सोय केली होती. यावेळी श्री आमदार सदाभाऊ खोत यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी तंटामुक्ती समिती नेर्ले माजी अध्यक्ष सतीश पाटील, पश्चिम भारतीय जनता पार्टी अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, Islampur माजी नगरसेवक सतीश महाडिक, कृष्ण हॉस्पिटल कराड जनसंपर्क अधिकारी सागर पवार, प्राथमिक आरोग्य केंद्र नेर्ले डॉक्टर AN Gaikwad, माजी सरपंच जयकर कदम, कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या माजी संचालक गिरीश पाटील, केदारनाथ पाणी पुरवठ्याचे chairman PY Patil, doctor SV Patil, Vaibhav Jakhale, Hanumant Kumbhar, ज्येष्ठ नेते किसनराव पाटील, SR Patil, Sanjay Gandhi निराधार सदस्य सरगम मुल्ला, हर्षवर्धन पाटील, बाबुराव गुरव, शिवाजी पाटील, ग्रामपंचायतचे सदस्य राजेंद्र निकम, संजय वडार, ऋतुजा कदम, अलका वीरकर व नेर्ले परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर SV Patil यांनी केले व आभार माजी ग्रामपंचायत सदस्य निवास माने यांनी केले. नेर्ले कापूसखेड परिसरातील मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी शिबिरात सहभागी होऊन त्याचा लाभ घेतला.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190.